नमस्कार मंडळी, entertainment World चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर टीम बी आणि धनंजय दादा याच्यामध्ये होत आहेत वाद, ते पण मूळ कारण आहे निक्की. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार डी पी दादा आणि टीम बीमध्ये वाद झाल्याचं समोर आलेलं आहे. नक्की टीम बीमधील सदस्यांशी डी पी दादांमुळे का वाद झालेला आहे हे जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार सूरज, डी पी दादा, आर्या, पॅडे दादा एका ठिकाणी बसलेले असतात. तेव्हा अंकिता तिथे येऊन डी पी दादांना हा प्रश्न विचारते की डी पी दादा, तुम्ही निक्कीला हा प्रश्न विचारला की आर्या तुझ्याशी येऊन काय बोलत होती? त्यावर डी पी दादा हो असं म्हणतात. त्यावर अंकिता म्हणते का विचारलं? त्यावर डी पी दादा म्हणतात माझी मर्जी. त्यावर अंकिता डी पी दादांना म्हणते की निक्कीनेच आर्याला सांगितलं आहे की डी पी दादा मला असं विचारत होते. त्यावर अंकिता असंही म्हणते की मागून कशाला विचारता, समोरून विचारा, जे काय असेल ते समोरासमोर होऊ द्या. त्यावर डी पी दादा म्हणतात की मागून काहीही नाही, जे आहे ते समोरासमोरच चाललेलं आहे. त्यावर अंकिता डी पी दादांना म्हणते की निक्कीच असं म्हणाली की मागून कशाला विचारता, जे असेल ते समोरासमोर विचारा. त्यावर डी पी दादा म्हणतात की मी तिच्याकडे गेलो नाही, तीच माझ्याकडे आली होती आणि विचारत होती की तुमचा काय विषय झाला आहे ते सांगा. तर मंडळी, आता या प्रोमोनुसार असं वाटत आहे की निक्कीमुळे टीम बी देखील फुटणार की काय? तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंटमध्ये नक्कीच सांगा. डी पी दादा आणि टीम बीमध्ये निक्की आता भांडण लावून देणार का आणि टीम बी आता फुटणार का, हा प्रश्न आपल्या सर्वांना पडलेलाच आहे. तर मंडळी, बिग बॉस मराठीचे अपडेट सर्वात अगोदर जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.